आणि तिथं मारून टाकलं.
अरे यार, थांबा ना.
आम्ही विचारलं की का मारलं त्याला, कशासाठी? तर 5.5 लाख रुपये सुपारी द्यायची का म्हणून?
प्रदीप, ए प्रदीप, हे घे ना.
तर म्हणे की आणि आरोपी सुटले पण आम्हाला न्याय नाही भेटला.
हे घे.
आम्हाला तर साहेबांना सांगितलं की एवढं एवढीसा दगड मारला आणि तुमचा भाऊ मरून पडला.
फक्त एवढं एवढं कुठे दगड आहे?
फोटो दाखवते.
कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला?
काय तेच आपलं पोलीस स्टेशन फलटण.
फलटण. मग काय पोस्टमार्टम वगैरे?
काहीच मिळालं नाही आम्हाला.
आम्हाला काहीच नाही अजून, आम्हाला माहिती नाही तोपर्यंत आरोपी बाहेर.
प्रकरण काय आहे?
काय झालं नक्की सांगा काकी, काय घडलंय?
घडलंय असं की हा मुलगा कामाला होता.
शाळेत तो कागद.
कुठं
संध्याकाळच्या वेळेला इथे आपल्या
हे गौरी बबन खुडे आहे, यांचा भाऊ आहे, यांच्या भावाचा खून झाला या परिसरामध्ये आणि ती आरोपी सगळे सुटले.
कुठले पण
त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट काय मिळालाच नाही यांना.
मिळालं नाही.
आणि विशेष म्हणजे हे सगळं एक त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. ही प्रकरणं फार भयंकर आहेत की एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा पुन्हा प्रकरणं येतात. आणि या माऊलीचा भाऊ जेव्हा गेलेला आहे तेव्हा महाडिक आहे, ज्या महाडिकांवर माझे अनेक आरोप आहेत. तर हा तो भाऊ आहे,
मारून मारून त्याला पूर्ण टाकलं. हे बघा, हे पोलीस स्टेशन कुठं गेल्यानंतर सगळं मिळत नाही.
त्याला फक्त अर्धा पाय त्याला दिसला.
कुठं झालं होतं?
खाली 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 घ्या ना थोडं. राहू दे, राहू दे तसंच.
अशा परिस्थितीत पोलिसांनी एवढी चौकशी केली नाही आणि आम्हाला सांगताना सांगितलं की एवढा दगड इथं लागल्यामुळं जीव गेला त्याचा.
आणि अशा अनगिनत कहाण्या इथे आहेत.
आता हे एका दगडाने जीव करून पूर्ण केली का माणसं?
चला, कधीची घटना ही? घटना कधी?
आता ते 2006
भयानक प्रकार.
जून मध्ये काल पण झालं, ते कुऱ्हाडी घेऊन आला.
मध्ये, 6 महिन्यात,
काल तो इथल्या पोलीस स्टेशनला
6 महिने.
10 तारीख 6वा महिना.
4 महिने होते.
तुम्ही पोलीस कंप्लेंट दिली
एक मिनिट, एक मिनिट.
ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण.
दिली होती फलटण ग्रामीण पोलीस.
हा, PSI पाटीलना खरी फिर्याद घेतली नाही.
इथं बी दिली, सातारला बी दिली.
त्यांनी सगळी माणसं बोलवून घेऊन मला बाहेर काढलं. मी आधीवर गेले आणि
हे संपदा मुंडे प्रकरणातले पाटील आणि हे पाटील एकच आहेत.
एकच आहे, ते एकच आहेत. आणि सुनील महाडिक पण ह्या माझं प्रकरण जून मध्ये जे FIR झालं त्यावेळेस सुनील महाडिक होते आणि त्यांनी पण मला बोलवून माझे दाब देऊन तू प्रकरण मागं घे, राजकीय दबावाखाली येतीस का, खोटं बोलती म्हणून मला त्यावेळेसही त्यांनी दाब दिला. आणि हे पूर्ण मी शीतल विकास लंबाटे, राहणार उपळवे, माझे चुलत दीर बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते आहेत. 2014 मध्ये सरपंच होते आणि त्यांनी आमची स्वतःची जागा आहे, त्या जागेच्या आमच्या जागेच्या कडाने कंपाऊंड घालत होते. त्यावेळेस मी आडवी गेल्यावर त्यांनी माझ्या पोटात लाथ घातली, मारहाण केली आणि मग मी त्यावेळेस ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण येथे गुन्हा दाखल केला, तर त्यांनी त्या FIR वर काही कारवाई केलेली नाही. आणि काल गेल्या रविवारी इथं मुख्यमंत्र्याची सभा असताना आम्ही नवरा बायको आलो होतो, त्यावेळेस आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझा भाऊ, माझे दोन मेहुणे आणि बहीण मला नातेवाईक माझे बघण्यासाठी आले.
अरे ढकलू नका.
तर काल सकाळी पाणी सकाळी 7 वाजता आले, भरत असताना त्या डायरेक्ट राजेंद्र फक्कड लंबाते आणि त्याचे सगळे साथीदार डायरेक्ट तलवार दगडानं मारहाण केली आणि तो कुऱ्हाड घेऊन मारण्यासाठी आला आणि म्हणला ह्यांना की तुझ्या मेवण्याला बाहेर काढ, तुझ्या बायकोला बाहेर काढ, त्यांना मारतोच हाणतोच. आणि मी त्याचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत, माझ्याकडे व्हिडिओ आहेत. आणि मी 112ला फोन केला, गाडी बोलून घेतली, ती अर्धा पाऊण तासानं गाडी आली आणि मी 9 वाजताच पोलीस स्टेशनला होते. त्यांनी मला बसवून घेतलं, तासभर बसवून घेतलं असताना सुद्धा त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही. म्हणले त्यांना सगळ्यांना बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर त्यांनाच आतमध्ये घेतलं. आणि माझे मिस्टर शिकलेले नाहीत, त्यांना बोलायचं कळत नाही. तर का ह्याच्यात मी
तिकडे दाखवा चॅनल.
एक मिनिट ताई, तुम्ही
आणि तलवार डायरेक्ट घेऊन त्याची सगळी राजेंद्र पकडला मध्ये त्याची सगळी माणसं
मोबाईल थोडासा खाली घ्या आता. सगळ्यांना शेअर करा.
दगड हाणतोय मारून. तरी PSI Patil मला म्हणतो त्यात कुठं तलवार दिसती की तुझा भाऊ रिव्हॉल्वर घेऊन आला होता, त्याच्या गाडीची तपासणी करायची आणि त्यांनी माझी फिर्याद नोंदवून घेतली नाही. आणि त्या पोलीस स्टेशनला मला एवढी